मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, संपादक Jay Bharat News. जतच्या सुप्रसिद्ध श्री यल्लमा देवीची यात्रा आता भरायला सुरुवात झाली आहे. खाऊ गल्लीमधील जे अत्यंत महत्त्वाची जी मेवा मिठाईची दुकानं असतात आणि विशेषतः खंडागळे, तर ही सर्व दुकानं आता आजपासून सुरू झालेली आहे आणि खवय्यांसाठी ही एक पर्वणी आहे. जतच्या यल्लमा देवीची यात्रा म्हणजे लाखो भाविकांचं एक श्रद्धास्थान असलेल्या यल्लमा देवीची यात्रा हा एक लोकोत्सव असतो आणि लाखो लाखो भाविक एक येत असतात आणि यात्रा आता भरायला सुरुवात झाली आहे. आज यात्रेमध्ये काय काय नवीन घडामोडी झाल्या त्याची आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर यात्रेनं यात्रेमध्ये कोणती तयारी केली आणि कशा पद्धतीनं सर्व झाली आहे, जत संस्थांचे अधिपती आणि श्री यल्लमा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुल राजे डफळे यांची आमचे उपसंपादक श्रीकृष्ण पाटील हे त्यांच्याशी बातचीत करणार आहेत.
हा मंडळी नमस्कार. मी श्रीकृष्ण पाटील, उपसंपादक Jay Bharat News, आणि आपल्यासमोर आहेत Jay Bharat न्यूजचे मुख्य संपादक श्री दिनराज वाघमारे. आज आम्ही या ठिकाणी श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष माननीय श्रीमंत शार्दुलराजे डफळे यांच्याशी श्री यल्लमादेवी यात्रेसंदर्भात त्यांनी ज्या काही उपाययोजना केलेल्या आहेत त्या संदर्भात त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला आम्ही काल सांगितलं आहे की श्री यल्लमा देवीचे जतचे नरेश श्रीमंत डफळे सरकार हे निशिम भक्त होते. त्यांनी आपल्या भक्ती मार्गाने श्री यल्लमा देवी सौंदत्ती ते कोकटनूर ते जत असा जतमध्ये त्यांनी त्या श्री श्री यल्लमा देवीच्या मूर्तीची स्थापना केली. कोकटनूर या ठिकाणी श्रीमंत डफळे राजघराण्याने मंदिर जे बांधलेले आहे श्री यल्लमा देवीचे, ते मंदिर श्रीमंत डफळे राजघराण्यानेच बांधलेलं आहे. तीन दिवसामध्ये सव्वीसपासून आता यात्रा चालू होते. सव्वीसपासून जे काही म्हणजे प्रतिष्ठानचे हे आहेत कार्यक्रम आहेत, पुजारी पुजारींच्या माध्यमातून त्यांनी त्यांची भूमिका पार पाडतात. प्रतिष्ठानच्या माध्यमातून यात्रेचे तीन दिवस कुठले महत्त्वाचे मानले जातात?
ने नैवे न ने गंधोटकी आणि नैवेद्य नैवेद्य आणि कीच हे स सर सर्वच एक एक प्र प्रकाराचे म सगळेच म महत्त्वाचेच आहेत दिवस. या या ह्यावर्षी सव्वीस तारखेला ग गंधोटकी असता गंधोटकी आहे. सत सत्तावीसला नैवेद्य व अठ्ठावीसला कीच किचाचा कार्यक्रम. कीच हा जवळजवळ एक बारा ते एक वाजेपर्यंत होतो. दुसऱ्या दिवशी किच किच कीच झाल्यावर देवीचं दार बंद झालं. यावर्षी सव्वीस तारखेपासून यात्रा सुरुवात होत आहे सुरुवात होत आहे. ह्याची या यात्रेच्या पूर्वतयारी म पूर्वतयारी म्हणून शास प्रांत प्रांत प्रांतांच्या व आम आमदारांच्या हस आमदारच्या ह्याच्यात बैठक झाली. सर्व शासकीय विभागांच्या तर्फे ही बैठक पार पडली. तर सर्वांनी आपले आपले जे सहकार्य करायचं आहे, प्रत्येक डिपार्टमेंट ह्याच्यात सहभागी असतं आहे. प्र व आमदारांनी व प्रांतांनी व आपलं स सगळ्यांनी सहकार्य करायचं आश्वासन दिलं आहे. प्रतिष्ठानतर्फे जवळजवळ ऐंशी एकर हे रा रान असतं आहे यात्रेचं, ते पुरं साफ केलं जातं आहे, आख आख आखलं जातं आहे. जसं तुम्हाला माहीत आहे, ही ल स्वेटर लाईन पाळण्याची ही प्रत्येक विभाग वेगवेगळा त्यात बसला जातो आहे. भाविकांना भाविकांची सोय म्हणून रांगेत दर्शन होतं आहे. कि किचाचं रान, किचासाठी एक वे वेगळं कंपाऊंड वॉल केलं गेली आहे. अंग आंघोळीची सोय ह्या ह्यावर्षी बाथरूम्स, नवीन बाथरूम बांधला बांधला गेला आहे. इथं एक मोठा मोठा मल्टीपर्पज हॉल बांधला गेला आहे, त्याच ज्याच्यात अन्नक्षेत्र असो व राह राहायची सोय असो, ती सर्व होईल. व आणि ज्या ज्या जे बाहेरचे व्यापारी येत बाहेरचे व्यापारी येतात त्यां त्यांच्याही पाण्याची सोय व ह्यावर्षी पाऊस पाऊसकाळ चांगला झाला असून ह्यावर्षी मागच्या वर्षी जसं पाण्याची अडचण होती, ह्यावर्षी तशी काही अडचण नाही आहे. यावेळेस यात्रा चांगली भरेल व हीच देवीची मी प्रार्थना करतो.
महाराज, दरवर्षी यात्रेमध्ये पहिले तीन दिवस नैवेद्य, परत हे गंधोटकी, नैवेद्य आणि कीच हे तीन दिवस पोलीस बंदोबस्त असतो.
नाही,
या पोलीस बंदोबस्ताच्या कालावधीमध्ये यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडत नाही, परंतु तीन दिवस संपल्यानंतर यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडतो, कुठं व्यापाऱ्यांना म्हणजे मारहाण होते. ही कशामुळे होते आणि काय यात्रा मोडीत काढण्याचा प्रयत्न आहे का काय असं म्हणजे आपल्याला वाटतंय का?
तस तसं विषय वाटत नाही, कारण शेवट शेवट जे व्या व्यापाऱ्यांकडं पैसे आले असतात, हे असतात, मग दम काही लोक काही समय हे दमदाटी करून त्यांचं हे कर, पण पोलिसही असतात, पण त्यांचं प्रमाण कमी झालं असतं आहे, कारण त्यांची ड्युटी संपली असते. यावर्षी आम्ही त्यांना सांगितलं आहे शेवटपर्यंत तुम्ही ड्युटी करावी असं दिलं आहे.
आता जतची श्री यल्लमा देवीची यात्रा ही खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असते. मग खिलार जनावरांच्या बाजारासाठी, पशु प्रदर्शनासाठी या ठिकाणी जी जागा ठेवलेली होती प्रतिष्ठानने आणि यल्लमा देवीच्या यात्रेसाठी म्हणून तत्कालीन न्यायदंडाधिकाऱ्यांनी, या जागेवर आता सध्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहेत आणि जनावरं जर बांधायला गेले तर संबंधित जी काय म्हणजे हे आहेत शेतकरी आहेत ते त्या लोकांशी वाद घालतात, हुज्जत घालतात. यामुळे यात्रेवर परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय का?
द दर वर्षानुवर्ष आप आम्ही पाहायला लागलो आहे, शेतकरी पण जनावरं कमी करायला लागलेत व इ इथंही आता फक्त यल्लमादेवीचं जे तिकडं वरचं रान जे बारा तेरा एकर रान आहे त्यातच जनावरं व प्रदर्शन भरलं जातं आहे. त्याच्यानंतर वरचा जो फॉरेस्टपर्यंतचा भाग आहे शेतकरी देत नाही, तिथं बांधकाम झालं आहे, काय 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 व्यवसाय झाले आहेत, फक्त रस्त्याच्या कडेने हे जनावरं बांधले जातात. म्हणून शेतकरी हे जे मोठ्या प्रमाणात आपले जनावरं घेऊन यायचे तर तोही तेही कमी झाले आहेत. तर हळूहळू ते कमी होत आले.
सरकार आता आपण जे यात्रेकरूकडून जी देणगी मिळते त्या देणगीच्या माध्यमातून आता आपण मल्टीपर्पज हॉलचा पूर्ण केलेला आहे बांधकाम, महिलांसाठी पुरुषांसाठी स्वतंत्र बाथरूम तयार केलेला आहे. अजून म्हणजे प्रतिष्ठानच्या वतीने अजून काही काही सुविधा आपण देणार आहात?
इथं आमचा प्लॅन आहे प परशुराम मंदिरासमोर एक स सभामंडप करायचा. पुरं लिंग नेसून भक्त देवीची फेरी फेरी प फेरी फेरी मारतात. त्याच्या त्याच्यात ब्लॉक्स आता सध्या ब्लॉक्स लावायचा प्र हे आहे. इथं एक ऊन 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 उन्हाळ्यात उन्हाळा उन्हाळा असतो, पावसाळ्यात तिथं एक मंदिराच्या मागच्या बाजूला एक मोठं श शेड बांधायचं, ज्याचे उन्हाळ्यात सगळ्या सर्वांना सावली मिळेल. हे सगळेच प्रश्न बरेच प्र मोठे अजून बरेच गोष्टी आहेत. एक टप्प्याटप्प्यात या सगळ्या गोष्टी पुऱ्या करायचा आमचा विषय आहे.
या यात्रे कालावधीमध्ये जे कोणी भाविक भक्त कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्र, जत तालुका पूर्ण त्या सर्व भक्तांचे यल्लम्मा देवी प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत.
ओके.